रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज बघा आपण करत आहोत Upvasache Thalipith. हे थालीपीठ बघा आपण पनीरपासून आणि साबुदाण्याच्या आणि भगरीच्या पिठापासून बनवत आहोत आणि अतिशय टेस्टी आणि साधी सोपी अशी रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. इथे बघा मी दूध उकळून घेतलेले आहे. ते दूध पूर्ण असं छान उकळल्यानंतर त्यामध्ये मी अर्ध लिंबू असं टाकून घेतलेलं आहे. ते टाकल्यानंतर जरासं हलवून त्यामध्ये हे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. मग आता हे व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया. इथे दूध बघा जरासं मीठ, इथे दूध बघा बऱ्यापैकी असं फाटलेलं आहे. बघा इथे आता एक अर्ध्या ते एक मिनिटामध्ये हे दूध असं व्यवस्थित असं फाटलेलं आहे. आता हे जे फाटलेलं दूध आहे ते आपण एखाद्या गाळणीच्या साहाय्याने किंवा तुम्ही कपड्याच्या साहाय्याने देखील ते गाळून घेऊ शकता. इथे मी एका गाळणीच्या साहाय्याने ते व्यवस्थित असं गाळून घेते आणि ते दुधामध्ये जे गुठळ्या झालेल्या आहेत, जे आपलं पनीर तयार झालेलं आहे ते साईडला करून घ्यायचं आहे. बघा असं शक्य होईल तेवढं त्याच्यातलं पाणी मी काढून घेतलं. प्रेस केल्यामुळे बघा त्याच्यातलं पाणी बऱ्यापैकी निघालेलं आहे. आता साईडला बघा मी हा आपला जो लाल भोपळा असतो तो घेतलेला आहे. त्याचा एक साधारण 30 ते 40 ग्रॅमचा एक पीस घेतलेला आहे. त्याची साल व्यवस्थित अशी काढून घ्यायची. आणि ही आपली ककडी आहे. ककडीची देखील मी साल काढून घेतलेली आहे. इथे मी हिरवी मिरची कट करून त्या थालीपीठामध्ये टाकणार आहे. तुम्ही लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरची बारीक करून देखील घालू शकता. इथे बघा जो आपला लाल भोपळा होता तो व्यवस्थित असा मी खिसून घेतलेला आहे. आणि ही आपली जी ककडी आहे ती देखील मी अर्धी ककडी त्यामध्ये टाकणार आहे. ते देखील व्यवस्थित अशी खिसून घेतली. मग आता एका ताटामध्ये जे आपण वरई किंवा त्याला भगर देखील असं म्हटलं जातं ते आणि साबुदाणा आहे, याचं हे भाजून मी त्याचं पीठ करून अगोदर रेडी ठेवलेलं होतं, ते मी पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे खिसलेले लाल भोपळा आणि ककडी हे त्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यामध्येच बघा आपण जे पनीर तयार करून घेतलेलं होतं ते देखील टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. आता बघा यामध्ये बसेल एवढंच पीठ मी इथे घेतलेलं आहे बघा. आणि यामध्ये मी पाणी वगैरे कशाचाही वापर केलेला नाही. जे आपण पनीर तयार करून घेतले होतं ते आणि किसून घेतलेलं जे ककडी आणि लाल भोपळा होता त्याच्यावरच मी हे पीठ असं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. बघा पिठाचा एक छान असा गोळा तयार झालेला आहे. मग याचे साधारण 2 थालीपीठ छान असे होतात. आता हे एक 2 मिनिटासाठी मी झाकून ठेवलं. आता एका पोळपाटावर आपण सुती कपडा, शक्यतो आपण बघा कुठलंही थालीपीठ किंवा कुठलंही काय करायचं म्हटलं स्वयंपाकात तर सुती कपडा वापरतो, कॉटनचा कपडा. इथे मी एक नॅपकिन घेतलेला आहे आणि हे आपलं तयार झालेलं पीठ आहे. हे बघा छान असं चिकट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. इथे बघा आपण रेग्युलर धपाटे करण्यासाठी जसं पाणी वापरतो तसंच मी इथे नॅपकिनच्या वरती पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर हा पिठाचा गोळा व्यवस्थित असा ठेवायचा आणि जसं धपाटा आपण नॉर्मल करतो त्या पद्धतीने हे धपाटा देखील तयार करून घ्यायचं. बघा ते हाताला चिकटतंय म्हणून मी जरासं पाणी देखील मधून मधून हाताला लावून घेते. बघा इथे छान असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता हे आपण भाजून घ्यायचं. साईडला बघा जो आपला नॉर्मल चपाती भाकरीचा जो तवा आहे त्यामध्येच मी ते थालीपीठ देखील भाजून घेते. हे माझ्याकडे लोणी मी तयार केलेलं होतं, ते लोणी व्यवस्थित असं लावून घ्यायचं. बघा तुम्ही याला तूप, बटर किंवा तेल काहीही लावू शकता. इथे माझ्याकडे लोणी होतं म्हणून मी इथे लोणी लावलेलं आहे. अशा पद्धतीने हे थालीपीठ मी टाकून घेतलं. तर बघा दुसरं देखील थालीपीठ आपण करून घेऊया.
चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की रेसिपी कशी वाटली ती. बघा, हे अर्धा मिनिट मी हे झाकून ठेवलेलं आहे. अर्ध्या मिनिटानंतर चारही बाजून असं व्यवस्थित हलवून घेतलं बघा आणि ते पटकन उलटलं देखील आहे. बघा, याचा खूप छान असा सुगंध येतोय आणि दिसायला देखील आपल्या नॉर्मल थालीपीठ जे असतात त्याच्याप्रमाणे दिसत आहे. बघा, असं थालीपीठ जर खायला असेल तर माणूस अगदी सहजासहजी उपवास देखील करू शकतो. ते दोन्ही साईडना पण व्यवस्थित भाजण्यासाठी अजून एकदा मी हे एक अर्धा मिनिट झाकून ठेवलं होतं. बघा, असं प्रेस करून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, जेणेकरून असं छान असं ते क्रंची क्रंची होईल. तर हे काढून घेतलं, आता दुसरं टाकून घेऊया. मग दुसरं देखील थालीपीठ आपलं दोन्ही साईडनं छान असं भाजून तयार झालेलं आहे. इथे बघा, मी हे थालीपीठ आपल्या लोण्यासोबतच खाणार आहे. हे आपलं तयार थालीपीठ आणि हे आपले दोन्ही थालीपीठं उपवासाची पनीर उपवासाची थालीपीठं आहेत, ते आपण काढून घेतलेलं आहे. मग दिसायला छान दिसतात आणि याची टेस्ट देखील खूप छान लागते.